दरम्यान काय नेमकं घडलेलं आहे याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास वळूया पुढच्या बातमीकडे. कृषी खात्यातील घोटाळ्यावरून पुन्हा एकदा dhananjay munde हे भाजपा आमदार suresh dhas यांच्या रडारवर आलेत. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या काळात कृषी खात्यात 169 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप suresh dhas यांनी केला. घोटाळा करण्यासाठी तब्बल 78 कंपन्या स्थापन करण्यात आल्या. या सर्व घोटाळ्याची SIT चौकशी करावी अशी मागणी धस यांनी केली. तर dhananjay munde कृषी मंत्री असताना कृषी विभागात एक रॅकेट सुरू होतं, त्यात अनेक घोटाळे आहेत. त्या संदर्भात high court supreme कोर्टात जाण्याचा इशाराही suresh dhas यांनी दिला.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे विनंती केलेली आहे, कृषी विभागातला एक घोटाळा नाही, एखाद्या घोटाळ्याच्या बाबतीतली क्लीन चिट मिळाली असतील, परंतु मधल्या कालावधीतल्या एवढे मोठे प्रकरणं त्याच्यामध्ये आहेत. एका प्रकरणात तुम्हाला एका खरेदीच्या बाबतीमध्ये निर्णय मिळाला असेल, परंतु तिथे खरेद्याही मोठ्या प्रमाणावरती झालेल्या आहेत. DBTचा जो निर्णय होता तो सुद्धा त्या ठिकाणी डावलून अनेक निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. 78 कंपन्या स्थापन केलेल्या आहेत, ज्या अधिकाऱ्यांनीच स्थापन केल्या आणि MAIDC दाखवून त्यांच्याकडनंच खतं विकत घेऊन मोठ्या प्रमाणावरती maharashtra मध्ये खताचं लिंकिंग करण्याचं पाप हे मधल्या कालावधीमध्ये झालेलं आहे. या सगळ्याची स्वतंत्र SIT स्थापन करून चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. 100% त्यांच्याच कालावधीतले हे सगळे प्रकरणं आहेत आणि त्याच्यावरती हे स्वतः कितपर्यंत कृषी खातं चालवत होते हा संशोधनाचा विषय, कारण खाली ज्या सगळ्या बैठका घ्यायचे ते आकाश घेत होते. एका खरेदीमध्ये एका खरेदीच्या एका प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळालेली आहे. 100% मी त्याचे निकालाची प्रत काढलेली आहे आणि प्रत काढून त्याच्यामध्ये मला इंटरव्हेन करता येईल का अशा प्रकारची मी supreme कोर्टाच्या वकिलांकडनं माहिती घेतोय आणि जर मला स्वतःला होता येत नसलं तर एक लाभार्थी म्हणून कुठल्याही शेतकऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी मी supreme कोर्टामध्ये जाणार.